2-3 दिवस झालं आमच्यात पाऊस लय पडतोय, लय तरी पडतोय आपला रोज दिवसभर जरा कमी पडतोय, पण संध्याकाळचा लय येतोय. मग काल काय एवढं पाणी नव्हतं, पण आज हो का लय गुडघ्याला पाणी आलंय. मी माझ्या गुडघ्याला लागतंय बघा पाणी. तिकडं तर लय पाणी साठलं, तिकडं जायला ते नाही म्हणून इकडली काढते बघा. हे आम्ही पिकासाठी मका केलती, पण ही काय आता पाजरात चालली म्हणून आम्ही आपलं जनावरासनी तोडून न्यावं म्हणतोय वैरण. आता काय करायचं, जनावरासनी दुसरी केलती ती जाग्याला तिथंच ठेवली ना, आता ही दुसरी आडघंटा काढायला लागलो आता आम्ही. पाजरान चालली आता. असं द्या, पाऊस पाणी तर पाहिजे की, पाऊस पाणी आहे तर सगळं आहे. काही असली ताटं काय काढू वाटते ती, का कसली ताटं आहे ती. विकत मका आणून घातली महिनाभर आम्ही, पण ही काढली नाही. आता आपल्याच मकाला आता असली मका काढू वाटत नाही, पण काय करायचं आता काढायला लागते. जित्राभर खाते तेव्हा विकत आणण्यापेक्षा ही घातली असती तर बरं झालं असतं. पण कुणाला माहीत आहे एवढा पाऊस येईल आणि एवढं पूर्णच रान झिलात जाईल म्हणून. काढायला तर निघते फटाफटा. दोन ताट घेतली का आवरणा ती ताट असली काढ वाटते. दोनच ताटात बघा मला बांधायला यावं लागतं ठेवायला. एवढी जाड मका पातळ असल्यामुळे मकाची कणसं लय मोठे आहेत. पाऊस नव्हता तर काहीच नव्हता ना, आता आलाय तर हो का हे असला. आणि त्यात मका बी आमची जरा लेट झाली.
अगं आता वरूनही पाऊस पडायला लागला.
काय दड नेऊ बी दिना.
फुल पाऊस आलाय बघा का.
पाजर तर आलायच हाय, ती मका तर नेऊ देते का पाऊस आला लगेच माग. मायात पाऊल टाकलं का ह्या नाही यायचंच मागणं लगेच. काय खरं नाही बाबा. जित्रा माळाला बांधलेली आणायला लागते घरीच आता.
मका घालू त्यांना का?
मग काय
संध्याकाळी घालू विचार असतो.
असली मका, असली मका तोडू तर वाटते का.
हा
लय अपदा होती अहो.
कर
यो
का
सड
ते म्हणलं सडाला जरा जपून हे करत
म्हणूनच वळीनं काढायला. वळीनं काढली म्हणजे मग इथं हाय ती हाय अपदा बघा. घरी जाताना तर लय अपदा. बांध बांध एवढं एवढंसं त्याच्यावर बी घसाघस घिसरतंय. कवा पडल सांगता येत नाही. वजन घेऊन पडलं म्हणजे बोखांडी वैताग अजून. आणि तिथनं मोहरे गेले अजून वड्यात. वड्यात तर पाय इथपर्यंत बुडते, कमरेपर्यंत. कसं जायचं?
अजून पाऊस येणार आहे, एवढ्या पाऊस बंद होत नाही.
नाही, येऊ दे की.
पाऊस अजून येणार आहे, एवढ्या पाऊस बंद होत नाही.
येऊ दे की, पण हाल कसं जरी केलं तर शेतकऱ्याचं हाय. इकडून खाल्लं काय आणि इकडून असं खाल्लं काय, एकसारखंच शेतकऱ्याला. फवारा तेवढा घेतला बघा पावसाचा मारून. अजून त्याचं अजून हे इकडून झालंय ते झालंय आपलं तिकडून तर सळलं व्हावं म्हणून पटाक दिसणं सकाळचाच पारी फवारा चालू केला का तर 12 वाजल्या म्हणलं का तिथनं मोर पाऊस चालूच होते. लय मोठा बी नाही, चिरचिरी चालूच होते. मग म्हणलं ह्यांना पटकन फवारा तेवढा घ्या मारून, बाकीचं राहिलं तर चालतंय. आता काय आहे, असं बी आणि तसं बी आपलं नुकसान झालं यात. त्याला काय करा इलाज नाही. निसर्ग आहे, निसर्गाच्या भर कोण काय करू शकत नाही. आता ते पंजाबला आहे किती किती नुकसान. ज्या शेतकरी अन्न पिकवतोय त्यालाच खायला नाही आता सध्याला अन्न. मग आपलं तर एवढं झालंय म्हणल्यावर काय करायचं? आमच्याकडे काय एवढं नाही होणार नुकसान, पण
अगं पण शासनानं काय तर भरपाई दिली की आता?
काय माहीत आता कसं होतंय. काय माहीत, त्यांची त्यांनालाच माहीत. बघा हे वरच्या रानात सगळं पाणी ह्या रानात, ह्या रानात, त्या रानात, रानच बुडून जाते आता. काय माझं डोकं चाललं नाही मेन म्हणजे. असली ताटं काढायची, एक ताट पडलं तर जीवाला निसती हुरहुरी होती निसती. एखादं ताट खाली पडलं, मोडलं कुत्र्यानं हे तर नुसतं किती वाईट वाटतंय. आता हा ही एवढी मोठी मका उभी कंस तर हो का असली जायती. दोनच ताट एका हातात मात नाही ती असली ती कंस. पण नाही इलाज नाही, आता काय करायचं? हाता तोंडाला आलेलं पीक आता जायचं. असं
असू थोडं आता.
तोडू तर वाटतंय का. हीच जर पीक ह्याला असती मका जित्राबाला असती तर इदुळा माझा बहारा झाला असता, कचा कचा तोडून मी खावात घरी नेली असती. पण पिकाची मका म्हणल्यावर लोकांचं उचलून पैसे, पेरलेली रानं ब्याला पैसे उचलून ते आता आहेच की, ते आपणच सण करायचं. मग आता कोण करायचं?
शेतकऱ्याचे तर घरी पिकतात का पैसे? लोकांचं इकडं तिकडं करून आणलेलं पेरलेलं, पेरताना किती अपदा, 2-3 वेळा पेरलं रान, उगवता उगवना, डबल पेरलं, कधीतरी उगवलं नाही. ही मग हातानं टोचली, ते टोचलेल्यातली हो का अशी आली, पण पातळ आहे, पण मकाची कणस जाड आहे ती, म्हणून म्हणलं बरं वाटलं, म्हणलं असं ना का एवढी तरी गाई ना, पण आता ही बी चालली.
आता बघा तो घेऊन जाऊया आता एक गुराला तर घालू आता नेऊन थोडी थोडी.
गुराला तर घालायचंच आहे, पण हाय ही गुराला इकात लोकांच्या आणून घातली इतका दिवस,
आणि आपण आपली तुलली नाही.
आपण तुलली नाही आपली. आता तोडायला तर हो हे असलं दिवस.
हम्म.
ह्या बारीनं रानं बी पेरू दिली नाही ती, आणि पेरली आलं कसं हातातोंडाला आलं तर हो का हे असलं रानं सुद्धा ह्या बारीनं पावसानं रान नांगरू दिली नाही. अशी नांगरायची त्याच दिवसात नांगरते ती, मेच्याच महिन्यात नांगरते ती माणसं रानं. असं नांगूर घालायचा रानात तवर पावसानं हे केलं. मुलकाचा पावसाला रानं 8-15 दिन नांगरायला नाही ते, परत ना नांगरायचं का पेरायचं म्हणून डायरेक्ट पेरलं, पेरलं तर उगवलं नाही म्हणून डबल पेरलं. ते आता आलं कसं बसं तर हे बघा ह्याचा असला पगडा पडला.